शिवसेनेमध्ये कुठच्याही प्रकारचे गटतट अजिबात नाही आहेत. मला महत्त्वाचं कारण असं आहे की खुलासा करण्याची का गरज वाटली की सावंतवाडी विधानसभेमध्ये जिल्हाप्रमुख म्हणून माझ्यावरती पक्षप्रमुखांनी जबाबदारी दिली असताना त्या ठिकाणचे प्रश्न असतील, जनतेचे विषय असतील ते मांडणं, त्याच्या विरोधात आवाज उठवणं, न्याय देणं ही माझी पूर्ण जबाबदारी होती. मात्र काही मंडळी संदेश पारकर यांच्याकडे गेली आणि संदेश पारकरने त्या आंदोलनामध्ये वैयक्तिक सहभाग घेतला. परंतु सर्वांच्या माध्यमातून ज्यावेळी मला कार्यकर्त्यांकडनं विचारलं गेलं की ह्याच्यामध्ये शिवसेनेचा काय सहभाग आहे, तर हे आंदोलन पक्षाचं नसून त्यांचं ते वैयक्तिक आहे, अशा प्रकारचा खुलासा मी केला. कोणी त्याच्यामध्ये सामील व्हावं न व्हावं हा माझा अजिबात विषय नव्हता. कालही सासोलीच्या ग्रामस्थांसमवेत आम्ही होतो, आजही मी आहे, उद्याही मी असणार आहे. खरं तर हा प्रश्न सुरुवातीला माझ्या खात्यामध्ये मी सोडवत होतो. माझ्यांना असं वाटलं की आमच्याकडनं तो होत नाही. त्याच्यानंतर ती बरीच मंडळी राजन तेलीकडे साधारणतः 1.5 ते 2 वर्षामध्ये संपर्कामध्ये होती, ते त्यांच्यासाठी काम करत होते. तर त्यांना असं वाटलं की त्यांच्याकडून तो प्रश्न सुटत नाही. नंतर नंतर ती मंडळी पालकमंत्र्यांकडे गेली, पालकमंत्र्यांचाही त्यांनी हात सोडला. तर नंतर नारायण राणेंकडे गेली, त्याच्यानंतर नारायण राणेंचाही त्यांनी हात सोडला आणि आता संदेश पारकरांकडे गेलेली आहे. मला असं एवढं वाटतं, कोणाच्याही माध्यमातून असू दे, तो प्रश्न सुटला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.